ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशनचे कार्य उल्लेखनीय, आमदार विक्रमदादा सावंत. संघटनेच्या कार्याला आमदार विक्रमदादाची सदिच्छा भेट. सांगली येथील ऑल रजिस्टर न्यूजपेपर्स असोसिएशनच्या कार्यालयात संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या आयोजित बैठकीत संघटनेचे पत्रकार क्षेत्रातील आणि वंचित असलेल्या घटकाला प्रोत्साहित व प्रेरणा देणारे कार्य तसेच इतर सामाजिक कार्यातील कार्य उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन जतचे आमदार विक्रमदादा सावंत यांनी केले. ते विजयनगर येथील ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशनच्या नामफलकाचे अनावरण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राज्य कार्यकारिणीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सागर बोराडे सर होते. प्रमुख उपस्थितीमध्ये जत पंचायत समितीचे माजी सभापती बाबासाहेब कोडग आणि रावसाहेब मंगसुळे हे उपस्थित होते. सुरुवातीस प्राचार्य डॉक्टर सागर बोराडे सर यांच्या हस्ते आमदार विक्रमदादा सावंत यांचे पुष्पगुच्छ, शाल व संघटनेविषयी माहिती असलेले पुस्तक देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच सभापती बाबासाहेब कोडग यांचाही या प्रसंगी सत्कार करण्यात आला. सुरुवातीस कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे सचिव दिपक ढवळे यांनी केले. सदर प्रास्ताविकात संस्थेच्या कामकाजाची सर्व ती माहिती सादर केली. तसेच संस्थेचे महत्त्वपूर्ण कार्य आमदार यांच्यासमोर व्यक्त केले. तदनंतर संस्थेचे सल्लागार मंडळाचे सदस्य शाहीन शेख यांनी संघटनेच्या व पत्रकार क्षेत्रातील समस्येचा आढावा घेतला. त्यातील बारकावे त्यांनी निदर्शनास आणून दिले. या प्रसंगी संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष अल्ताफ खतीब यांनीही संघटनेविषयी माहिती उपलब्ध करून दिली आणि संघटनेच्या कार्याचे महत्त्व विशद केले व सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. त्याचप्रमाणे संघटनेचे सदस्य आणि जिल्हा वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे मारुती नवलाई यांनी वृत्तपत्र सदस्यांच्या समस्या मांडल्या आणि सहकार्याचे आश्वासन घेतले. आपल्या थोडक्यात पण उठावदार माहिती त्यांनी मांडली. यावेळी आमदार विक्रमदादांनी सर्व इत्थंभूत माहिती जाणून घेऊन संघटनेच्या एकूण कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले. त्यांनी जत तालुक्यातील दुष्काळी पावसाची अवकृपा व नेत्यांचे दुर्लक्ष आदी प्रश्नांचा उहापोह करून प्रलंबित प्रश्नासंबंधी वृत्तपत्रांनी आणि त्यांच्या संपादकांनी या प्रश्नावर लक्ष वेधून या प्रश्नाबाबत आवाज उठवण्याचे आवाहन केले. ऑल रजिस्टर न्यूजपेपरच्या संस्थेला येणाऱ्या अडचणीविषयी तसेच ते करीत असलेल्या मोलाच्या कार्यासाठी त्यांनी आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
तदनंतर ऑल रजिस्टर न्यूजपेपरच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहित सर्व सदस्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सागर बोराडे सर यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात संस्थेच्या कामकाजाविषयी तसेच पत्रकार क्षेत्रात काम करीत असताना पत्रकारांच्या समस्या त्यांनी मांडल्या. संघटनेतील पत्रकार हे प्रामाणिक सचोटीचे असून त्यांचे नियमितपणे प्रकाशित होणारे न्यूजपेपर्स आमदारांच्या निदर्शनास आणून दिले. तसेच त्यांनी आपल्या अनुभवासह डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्यासोबत आलेला प्रसंग व केलेल्या कामाची माहिती उपस्थितांना सादर केली. डॉक्टर पतंगराव कदम हे नुसते राजकीय व्यक्तीच नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे स्वरूप होते, असेही डॉक्टर बोराडे सर म्हणाले. यावेळी कार्यक्रमाचे आभार संघटनेचे अध्यक्ष विजयकुमार पोद्दार यांनी मानले. या प्रसंगी डॉक्टर प्राचार्य सागर बोराडे सर, सांगली जिल्हा अध्यक्ष अल्ताफ खतीब, राज्याचे सचिव दिपक ढवळे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे, विजयकुमार पोद्दार, धोंडीराम शिंदे, दत्तराज हिप्परकर, जे. वाय. पाटील, रोहित जाधव, अमर चोपडे, शाहीर खराडे, राहुल मोरे, शाहीन शेख, यश ढवळे, शशिकांत कुंभोजकर, सूर्यकांत कुकडे, मारुती नवलाई, गणेश पाटील, बाळासाहेब शिंदे, ओमप्रकाश यादव, रवींद्र वळवडे, श्याम कदम, नित्यानंद कुंभार, प्रसाद कडव, सुरेश राठोड, विकास कोलटकर, पिंटी कागवाडकर, विकास कुलकर्णी, नाना हुलवान, नाजीर झारी, शंकर माने तसेच संघटनेतील सर्व पदाधिकारी, सर्व संपादक, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी दत्तराज हिप्परकर, अल्ताफ खतीब, यश ढवळे, दिपक ढवळे, गणेश पाटील, विश्वजित पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले.
म्हणजे गिव्ह अँड टेक न काय करता सामान्य लोकांना ते ज्या तळमळीनं काम करतात, ते जे वंचित आहेत त्यांचा आम्ही सत्कार केला. आणि खरोखर सांगली जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात त्या बातम्या गेल्या आणि मराठवाडा असेल, मुंबई असेल, पुणा असेल, कर्नाटकापर्यंत आपल्या बातम्या गेल्या. आणि सर्व संपादकांचं ज्यांचं ज्यांचं कौतुक केलं त्यांनाही शुभेच्छा आल्या आणि त्यांचे पुन्हा आम्हाला त्यांचे रिप्लाय आले Whatsappवर की आम्हाला इथं बोलवून सत्कार केला. त्यांचे परत आम्ही बातम्या लावल्या की बाबा या ट्रस्टनं बोलवून त्यांचा सत्कार केला, ते खुश झाले. असं सामाजिक काम आम्ही आमच्या ऑल रजिस्टरच्या माध्यमातून करत असतो. आत्ता या कार्यक्रमासाठी आपण इथं वेळात वेळ दिला त्याबद्दल मी सर्व संपादकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
परंतु सहमतीच्या मुद्द्यावर मात्र एकत्र आहोत. काय म्हणालो? सहमतीच्या मुद्द्यावर. पत्रकार म्हणून माझी भावकी एकच आहे. पत्रकार म्हणून मी इथे एकत्र नांदणार. तुझी विचार वेगळे, तू कुठल्या पक्षाला मानतोस, कुठल्या विचारांना मानतोस, ते बाहेर ठेवून यायचं. आत येताना तू पत्रकार म्हणून एकत्रित यायचं. तर भविष्यकाळात वेगवेगळे उपक्रम आम्ही ठरवले <clears throat> पत्रकारांच्यासाठी. ह्या आमच्या असोसिएशनच्या वतीनं जे उपेक्षित आहेत, जे वंचित आहेत, परंतु त्यांनी 40-40 वर्ष काम केले, त्यांच्याकडून आम्ही अनुभव शिकणार आहोत, शोधणार आहोत, त्यांचं संकलन करणार आहोत. आणि सांगली शहरामध्ये पत्रकारांच्यासाठी अनेक भवन आहेत, परंतु आमचं हे प्रबोधनाचं संस्थेचं भवन असेल की त्यामध्ये आपल्या ह्या उपेक्षित संपादकांच्यामधले जे जे असतील, ज्यांच्याकडे जी गुणवत्ता असेल, करता पत्रकार गेला, संपादक गेला, अनावधानानं तो मयत झाला, तर ते कुटुंबाला आम्ही कसं सावरतो? पण ती चर्चा आम्ही फार काम केलं असं आम्हाला सांगायची गरज नाही, ते लोकांनाच माहीत होतं. तर आज तुम्ही आलात, बोलण्यासारख्या भरपूर आहे. आमच्यासारख्या ट्रेनर लोकांना यशदामध्ये दिवस दिवसभर बोलायची सवय असते, त्यामुळे मिळाले की सोडायचं नाही. परंतु जास्त बोलायची परीक्षा न घेता तुम्ही आलात, तुमचं मनपूर्वक धन्यवाद. तुमच्यासारखे अभ्यासू लोकप्रतिनिधींचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य आणि मार्गदर्शन राहील एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज खरं तर एक छान सुवर्णयोग इथं आपल्या संस्थेत जमून आलेला आहे. चांगल्या विचारांचे माणसांचे चांगले चरण आपल्या ऑफिसला स्पर्शून जात आहेत. त्यामुळं तुम्हा आम्हा सर्वांनाच हा क्षण अतिशय चांगला आहे असं म्हणायला हरकत नाही.
संपादक बांधवांच्या वतीने आम्ही आपलं आमच्या कार्यालयात आपल्याच हस्ते आज आम्ही या कार्यालयाचं ओपनिंग करून घेतलं. आम्हाला एक हा अमृत योग आहे की एका सच्च्या नेतृत्वाच्या हातून ह्या कार्यालयाचं उद्घाटन होतंय. हा एक अभिमानाचा आणि गर्वाचा दिवस आहे.
आज सांगली जिल्ह्यातील ऑल रजिस्टर्स न्यूजपेपर्स साप्ताहिकांच्या ऑफिसला भेट दिली आणि इथं आल्यानंतर जे सांगली जिल्ह्यातले सर्व साप्ताहिक आहेत त्यांचे संपादक यांच्याशी चर्चा करण्याचा योग आज या असोसिएशननं मला घडवून दिला, त्याबद्दल मी मनापासून असोसिएशनचे धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात सांगली जिल्ह्यातल्या ज्या पद्धतीनं एक आवाज ज्या पद्धतीनं प्रिंट मीडियाच्या माध्यमातून उठवायला पाहिजे ते आज आपण चांगलं काम या निमित्तानं करताय. मी या निमित्तानं असोसिएशनच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आणि सर्वच संपादकांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात या सांगली जिल्ह्याचा आवाज या निमित्तानं आपल्या साप्ताहिकामध्ये उठवावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद.